नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या your skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे, ज्या शेतकऱ्यांकडे फळबाग लागवड असेल तर अशा शेतकऱ्यांना संत्रा, मोसंबी किंवा इतरस्त काही फळबीग असेल तर त्यांच्यासाठी नुकसान भरपाई ही आलेली आहे. तर यासाठी तुम्हाला एक आधार KYC करायची आहे, म्हणजेच आधार प्रमाणीकरण. तर हे आधार प्रमाणीकरण कशासाठी आहे? जर तुमचा अकाउंट नंबर चुकला असेल किंवा ज्या शेतकऱ्याचे आपण नुकसान झालेले आहे तो शेतकरी जर मयत असेल तर त्याचे जे नुकसान भरपाईची जी रक्कम आहे ती त्याच्या वारसान, मुलगा, मुलगी किंवा पत्नी यांच्या अकाउंटला कशाप्रकारे ट्रान्सफर करायची किंवा त्यांचा अकाउंट नंबर जर चुकला असेल तर ते अकाउंट नंबर कसा चेंज करायचा, IFSC code कसा चेंज करायचा आहे, आधार नंबरसुद्धा कसा चेंज करायचा आहे, याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच CSC, माई सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकऱ्याला आधार प्रमाणीकरण करण्याकरता तुम्हाला कोणत्याही तुमच्या जवळपासच्या सेतूवर जायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला VLE log in करायचं आहे. जे पण सेतू चालक असेल ते अशा प्रकारे तुम्हाला त्यांचा युजर ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करतील. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तिथे तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. जर यामध्ये तुम्हाला हा ऑप्शन पाहायला मिळत नसेल,
जर तुम्हाला आधार प्रमाणीकरण हा ऑप्शन दिसत नसेल तर तुम्हाला इथे लँग्वेजचा हा ऑप्शन दिलेला आहे. इथे तुम्हाला तुमची लँग्वेज ही चेंज करून घ्यायची. तर मी इथे मराठी लँग्वेज ही सिलेक्ट केलेली आहे. मराठी लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, इथे ऑप्शन आता तुम्हाला पाहायला मिळेल आधार प्रमाणीकरण. तर इथे तुम्हाला आधार प्रमाणीकरण हा ऑप्शन पाहायला मिळेल. त्यानंतर नैसर्गिक आपत्ती शेती नुकसान मदत यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल आणि तुम्हाला इथे तुमचा जो VK number आहे हा VK number तुम्हाला तुमच्या तलाठी कार्यालयातून मिळेल, तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर इथे VK number आहे जो मी टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जो पण तुमचा VK number असेल तो VK number टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा VK number हा टाकून घ्यायचा आहे. तुम्ही इथे VK number हा टाकून घेत आहे. त्यानंतर सर्च या बटनवर क्लिक करायचं आहे. सर्च या बटनवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तुम्हाला तुमचा विशिष्ट क्रमांक दाखवण्यात येईल. त्यानंतर तुम्हाला तुमचा जे पण शिवार असेल ते मौजा इथे दाखवण्यात येईल. त्यानंतर तुमचा सर्वे नंबर दाखवण्यात येईल. त्यानंतर जितके तुमचं नुकसान झालं आहे ते क्षेत्र इथे तुम्हाला दाखवण्यात येईल. पूर्ण क्षेत्र येत नसते, लक्षात द्या. जर तुमचं 100 पैकी 80% नुकसान झालं असेल तर तुमचं जर समजा 1 हेक्टर किंवा 80 आर जागा असेल तर 80मध्ये जर समजा 20% तुम्हाला मायनस होऊन तिथे क्षेत्र दाखवून देईल. त्यानंतर तुम्हाला शेतकऱ्याचे नाव दाखवण्यात येईल. शेतकऱ्याचे नाव त्यांच्या आधार कार्डनुसार आहे किंवा नाही एकदा व्यवस्थितरित्या तुम्हाला चेक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमची रक्कमसुद्धा दाखवण्यात येईल, जे काही तुमची रक्कम असेल वितरित करण्यात आलेली आहे तुम्हाला. त्यानंतर तुमचा बँक पासबुक आणि आधार कार्ड लक्षात द्या. आधार कार्डचे तुम्हाला शेवटले डिजिट तुम्हाला कन्फर्म करून घ्यायचे आहे. इथे तुम्हाला शेवटले 3 डिजिट तुम्हाला इथे दाखवून देईल. त्यानंतर तुम्हाला तुमचा बँकेचं नाव व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायचं आहे. खास करून तुम्हाला अकाउंट नंबर आणि IFSC code लक्षात द्या. IFSC code आणि अकाउंट नंबर हा चुकायला नाही पाहिजे. तर तुम्हाला इथे IFSC code आणि अकाउंट नंबर हा व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायचा आहे. जर सर्व काही व्यवस्थित असेल त्यानंतर मोबाईल नंबरची काही प्रॉब्लेम नाही, जर चुकला असेल तरी चालेल, पण तुमचा IFSC code, account number आणि आधार कार्ड आणि तुमचं जे शेतकऱ्याचं नाव आहे ते चुकायला नको. जर चुकलं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर सर्व काही व्यवस्थित असेल तर तुम्हाला इथे नो ग्रीवन्स म्हणून हा फर्स्ट नंबरचा ऑप्शन आहे, यावर क्लिक करायचा आहे. तर अकाउंट नंबर व्यवस्थित तुम्हाला इथे एकदा नाही दोनदा चेक करून घ्यायचा आहे. अकाउंट नंबर आणि IFSC code हा चुकायला नको, लक्षात द्या. त्यानंतर जर सर्व काही व्यवस्थित असेल तर नो ग्रीव्हन्स म्हणून तुम्हाला इथे एक ऑप्शन दिलेला आहे फर्स्ट नंबरचा, त्यावर क्लिक करून तुम्हाला शेतकऱ्याची आधार प्रमाणीकरण हे कंप्लीट करायचं आहे. जर त्यामध्ये जर समजा तुमचं ॲग्रिकल्चर डिटेल म्हणजे सातबारा सर्वे नंबर चुकला असेल किंवा काही चुकलं असेल तर तुम्हाला हा दोन नंबरचा ऑप्शन दिलेला आहे, यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर जर तुम्हाला तुमचा आधार कार्ड मिस्टेक असेल, आधार कार्ड नंबर चुकला असेल किंवा आधार कार्डचे जे नाव आहे ते व्यवस्थित नसेल, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला इथे 3 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तिथे मी तुम्हाला सर्व ऑप्शन कशासाठी आहे हे सर्व सांगणार आहे. एकदा जर संपूर्ण डिटेल्स तुम्ही बघितली असेल, त्यांचा सर्वे नंबर, त्यानंतर त्यांची क्षेत्रफळ, त्यानंतर जे काही तुमची रक्कम आहे, जर तुम्हाला रक्कमसुद्धा मान्य नसेल त्याचासुद्धा ऑप्शन याच्यामध्ये दिलेला आहे. जर काही शेतकऱ्यांना कंप्लेंट असेल की मला जास्त नुकसान झालेलं आहे आणि रक्कम जी आहे ती कमी आलेली आहे, तर त्यासाठी सुद्धा इथे ऑप्शन दिलेला आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जर सर्व काही व्यवस्थित असेल तर नो ग्रीव्हन्सचा हा ऑप्शन दिलेला आहे 1 नंबरचा, यावर क्लिक करायचा आहे. जर तुम्हाला तुमचं आधार सातबाऱ्याची डिटेल्स चुकली असेल तर तुम्हाला इथे हा 2 नंबरचा ऑप्शन दिलेला आहे, यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर जर तुमचा आधार नंबर चुकला असेल किंवा आधारचं नाव चुकलं असेल तर 3 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर गट नंबर चुकला असेल तर 4 नंबरचा, त्यानंतर बँक डिटेल्स जर असेल तर 5 नंबरचा, आणि जर तुमचं संपूर्ण गट नंबर किंवा सर्व चुकलं असेल तर तुम्हाला इथे 7 नंबरचा, सॉरी, जर संपूर्ण डिटेल बँक डिटेल्स, गट क्रमांक आणि आधार क्रमांक जर चुकला असेल तर 6 नंबरचा तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. जर आधारमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला यावर क्लिक करायचं आहे. आणि जर सर्व काही व्यवस्थित असेल तर तुम्हाला इथे वरती नो ग्रीव्हन्स यावर क्लिक करून आधार eKYC यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर I agree करायचं आहे आणि सेंड OTP किंवा बायोमेट्रिक यावर क्लिक करून तुमची KYC complete करायची आहे. सेंड OTP click केल्यानंतर तुमचा जे पण शेतकरी असेल त्यांच्या आधार कार्डवर एक 6 डिजिट OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर मी इथे OTP send केलेला आहे. लक्षात द्या, सर्व काही तुम्हाला नो ग्रीव्हन्स वर क्लिक करून eKYC यावर क्लिक करायचं आहे, जो ग्रीन कलरचा ऑप्शन आहे. त्यानंतर तुम्हाला इथे I agree करायचं आहे. I agree केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा OTP टाकायचा आहे, जो तुम्हाला OTP आलेला आहे.
आधी सेंड OTP यावर क्लिक करायचं आहे. सेंड OTP किंवा तुम्ही बायोमेट्रिक असेल तर तुम्ही बायोमेट्रिकने सुद्धा OTP घेऊ शकता. त्यानंतर मी अशा प्रकारे इथे OTP आलेला आहे. जर पुन्हा तुमचा अशा प्रकारे तुमचा OTP चुकला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, वरती जायचं आहे. तर आता माझा OTP चुकलेला आहे तर पुन्हा OTP जात नसते. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, वरती तुम्ही इथून जरी सुद्धा I agree पुन्हा केला तर तुमचा OTP हे जाणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो अशा प्रकारे तुमचा आधार प्रमाणीकरण हे करून घ्यायचं आहे. जर इथे तुम्हाला तुमचं व्हिलेजचं नावसुद्धा दाखवून देईल, त्यानंतर शेतकऱ्याचे नावसुद्धा दाखवून देईल आणि तुमची नो KYC तक्रार जी आहे ती नो अशा प्रकारचा ऑप्शन येईल. जर तुमचं काही चुकलं असेल, तुम्ही जर तक्रार टाकली असेल, इथे तक्रार क्रमांक इथे तुम्हाला पाहायला मिळेल आणि हा तक्रार क्रमांक घेऊन तुम्हाला तुमच्या जे पण तहसील कार्यालय असेल तिथे जायचं आहे आणि तुमचा बँक पासबुक किंवा मयत व्यक्ती असेल तर त्यांचा मृत्यूचा दाखला अशा प्रकारे सर्व कागदपत्रे तुम्हाला घेऊन जायचं आहे. सातबारा, आधार कार्ड, बँक पासबुक आणि मयत व्यक्ती असेल तर त्यांचे मृत्यू प्रमाणपत्र हे घेऊन जायचं आहे आणि तहसीलमधून तुम्हाला ही दुरुस्ती करून घ्यायची आहे. जर तुम्हाला अकाउंट नंबर चेंज करायचा असेल किंवा दुसऱ्याच्या नावाने ती रक्कम उचलायची असेल तर तुम्ही हे तहसीलमध्ये जाऊन करू शकता. तर अशा वखत तुम्हाला ही कंप्लेंट टाकायची आहे. तर कंप्लेंट टाकताना जर काही प्रॉब्लेम असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचे उत्तर तुम्हाला 24 तासाच्या आत दिलं जाईल. आणि असेच CSC माई सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.